मंडळी, आज मी आलेली आहे अमेरिकेच्या Lidl शॉप ग्रोसरी स्टोअरमध्ये. फूड मार्केट आहे आणि बघा, हे स्टार्टिंगलाच सगळे बेकरी प्रोडक्ट आहेत आणि अगदी फ्रेश बेकरी मिळ चे प्रोडक्ट इकडे मिळतात. हे आपण घ्यायचे आणि आपल्याला ब्रेड हवा तर ब्रेड घ्यायचा आणि मग कटिंगचा ब्रेडचे कटिंग करायचं मशीन असते, त्यामध्ये तो कट करून घ्यायचा. तेही तुम्ही पुढे बघा, मी घेतलेला आहे ब्रेड आणि मग तो मशीन मध्ये घालून कशा पद्धतीने कट होतो ते पण बघा. आणि हे ब्रेड सकाळच्या टायमिंगला फ्रेश बनवताना पण दाखवतात. आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला गेलो होतो, त्यामुळे फ्रेश बनवताना मला व्हिडिओ घेता आला नाही. तर आता आपण हा ब्रेड कसा कट करतात तोही व्हिडिओ पाहूया. बघा, हे ब्रेड आहे, त्यातला आपला जो हवा तो घ्यायचा, सिलेक्ट करायचा आणि घ्यायचा आणि मग ही मशीन आहे, या मशीन मध्ये तो ब्रेड कट करून घ्यायचा. आता माझ्या मुलगाने मुलाने हा घेतला आणि मशीन मध्ये ठेवला आणि बंद करून एक सिलेक्ट करायचा आपल्याला आणि मग ते आपोआप कट करून होतात बघा. आता हा ब्रेड एक पेपर घ्यायचा, ते पेपर ठेवलेले असतात ते घ्यायचं, ब्रेडची पिशवी ठेवलेली असतात त्यामध्ये आपण हे भरून घ्यायचे. अशा पद्धतीने हे ब्रेड कट करून हे आपणच करून घ्यायचा असतो.
हे आहे इकडे लेटूस आणि हे सगळ्या भाज्या चॉप केलेल्या बघा. ही कोबी आहे, ही पर्पल कलरची कोबी आहे, फ्लावर, ब्रोकली आणि सगळं पालक वगैरे सगळं ड्रेसिंग जे सलाड ड्रेसिंगला लागतात ते सगळं. आणि या सगळ्या भाज्या इकडे कापून ठेवलेल्या असतात बघा. या सगळे हे पातीचे कांदे, दुसरं काय काय भाज्या आहेत त्या मला पण माहिती नाही बघा. ही फरसबी आहे, ही कोथिंबीर आहे, हे कांद्यासारखंच काहीतरी आहे, मशरूम, गाजर, बीट, अजून वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम आहेत. हे काय बीट कुक केलेलं काहीतरी आहे. भेंडी, हे चॉप केलेलं, हे फ फळं आहेत सगळी बारीक चॉप केलेली. हे सगळं सगळं बघा, हे फळं, हे सगळं Lidl आलेले तिथे आहे सगळं बघा. हो, आणि हे सगळ्या सिमला मिरची, भोपळा, वेगवेगळ्या प्रकारच्या सिमला मिरची आहेत बघा, मोठ्या, लहान, हिरव्या, काकडी, टोमॅटो वगैरे. वांगी बघा किती मोठी मोठी वांगी बघा. ही लहान टोमॅटो आहेत, ही मोठी मोठी, ही छोटी चेरी टोमॅटो. हे बघा, हे अवाकाडोची साईज बघा, छोटी, ही मोठी साईज, ही छोटी साईज, अजून मोठी, छोटी, ही अशी. हे काय आहे? हा भाजीचाच काहीतरी प्रकार आहे, काय आहे माहिती नाही. आणि बघा हे टोमॅटो बघा किती लहान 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 टोमॅटो. केळी आहे ही ऑर्गॅनिक असल्यामुळे ही एक एल बी त्र्याहत्तर सेंटला आणि ही रेग्युलर असल्यामुळे एक एल बी बावन्न सेंटला. ही रेग्युलर आहे आणि ती ऑर्गॅनिक आहे, बिना खताची असं आहे. हे सगळे आपली ग्रोसरी सगळी, काय सॉस, टोमॅटो केचप वगैरे सगळं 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 आहे इथे बघा. आणि हे सगळं कुकीज वगैरे सगळं, बिस्किटाचे प्रकार हे सगळे, हे सगळं अमेरिकेमध्ये असं असतं. अजून पुढे तुम्हाला दाखवते सगळं. नॉनव्हेजचे पण आहेत, पण नॉनव्हेजच्या सेक्शनमध्ये मी शक्यतो नाही जात, पण आता मी थोडंसं दाखवेल लांबूनच. हे सगळे हर्षीज सिरप वगैरे आहेत. इकडे हर्षीज ब्रँड आहे, इकडली कंपनी आहे हर्षीज, चॉकलेट हर्षीज. सगळा मेयोनीज वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे मेयोनीज आहेत. आता ब्रेडचे पण कितीतरी प्रकार, ब्रेड ह्यांचा स्वतःचा आहे, Lidl ब्रँडचा ब्रँड आहे त्यांची, आणि तो थोडा त्यांच्या ब्रँडचा क्रॉस कॉस्टली असतो. आता काही हनीचे असतात, काही वेगवेगळ्या बटाट्याचे पण पाव असतात हे, काही इकडे बटाट्याचे असतात. छान वेगवेगळे वेगवेगळे प्रकार असतात. बघा, हे सगळं ब्रेडचा सेक्शन आहे हा इकडला. आणि वीकेंड असला का तो पूर्ण खाली होऊन जातो, लगेचच खाली होऊन जातो. आणि ब्रेडचे बघा, ब्रेडचे रेट बघा, काही दो पावणे तीन डॉलर, काही तीन डॉलर आहेत, काही आठ डॉलर पण आहेत, असे रेट आहेत. प्रत्येक ब्रँडचा वेगवेगळा रेट आहे बघा.
वेगवेगळा बघा, इथे खाली लिहिलेलं आहे तीन डॉलर सत्तावीस सेंट, दोन अठ्ठ्याऐंशी, चार चौदा असे वेगळे, तीन चौसष्ट. हे चार डॉलरवाले आहेत. हे पण वरचे चार डॉलरवाले आहेत, चार डॉलरवाले, हे सगळे पाच सहा डॉलरवाले सगळे असे आहेत. हे हनी आहेत, ऑर्गॅनिक हनी वेगवेगळ्या प्रकारच्या, काही सॉस आहेत आणि सॉरी केचप आहेत, जाम आहेत, जाम आणि केचप सगळं, स्ट्रॉबेरी जाम, फ्रूट जाम वगैरे. केचप तिकडे पण होतं आणि इथे पण आहेत. हे सगळे टोस्ट वगैरे आहेत. बघा. असं सगळं इकडे हे सगळे ह्यांची लिडलची ब्रँड आहे. आणि पीनट बटर Lidl ब्रँडचं खूप छान आहे. पीनट बटर ब्रेडला लावून खायचं छान. सगळे ज्यूस आहेत, ज्यूस आणि नंतर हे सगळे सलाद आहेत, सगळे वेगवेगळ्या प्र- प्रकारचे इटालियन वगैरे सलाड आहेत, मस्टर्ड आहेत, पटॅटो आहे, सगळे सलाड आहेत, रेडी सलाड बघा. हे असं असतं सगळं इकडे अमेरिकेला. आता हे सगळं रेडी बघा. हा पिझ्झा बघा, किती मोठे मोठे पिझ्झा आहेत बघा. हे मग घरी न्यायचं, ओव्हनमध्ये बेक करायचं का झालं, सगळं रेडी असतं. फ्रोझन आहे, खायला टेस्टी लागतं, पण हेल्थसाठी तितकंसं चांगलं नाही, पण टेस्टी असतं. हे सगळी ग्रोसरी इकडे मिळते, सगळे प्रकारचे. असे बघा बिस्किट बघा, बिस्किट म्हणजे आपली टोस्ट असतात तसे वरती बघा हे. आणि हे सगळं ड्रेसिंगचं सगळं आहे याचं. आणि ही चिक्की, शेंगदाणा चिक्की वगैरे, हे सगळं तळून खायचं पण आहे काही गोष्टी. चिकनच्या सेक्शनला मी पुन्हा आले दुसऱ्या साईडला. त्या साईडला मी गेलेली नाही. ही अख्खी कोंबडी, हे दुसऱ्या साईडला खूप ते आपण पाहू नाही शकत असं आहे सगळं. फ्लेवरवाली दूध आहेत सगळी, सगळी दूध बघा, हे सगळी फ्लेवरवाली दूध, अंडी, हे सगळं सगळं बघा. आणि हे सगळं इकडे फ्रोझन आहे सगळं, काही कपडे वगैरे सगळं असं. हे ग्रोसरी मार्केट Lidl असं हे इकडे आहे. आता आम्ही चाललो बिल करायला. काउंटर जवळ लाईन मध्ये उभे आहेत. छान आहे ना grocery market. Farmer of market पण मी तुम्हाला तो पण व्हिडिओ एडिट केलेला आहे, तोही दाखवेल. हा इकडे पाणी, आपले लेजचं बघा, आपल्याकडे लेज असतं ना, ती पाकिट लेज, पण टेस्टमध्ये फरक आहे आपल्याकडल्या आणि इकडल्या टेस्टमध्ये खूप फरक आहे. इकडे चिप्स खूप खातात, प्रत्येक जेवणाबरोबर चिप्स खातात इकडली लोक. आणि सगळं पाणी, हे सगळं पाणी, मिनरल वॉटर.
हे इकडे सगळं टिश्यू वगैरे सगळं, हे सगळं डिपार्टमेंट. सगळी फळं आहेत, सफरचंद वेगवेगळ्या प्रकारची, हिरवी, लाल, सगळी अशी. हे फुलं बघा, फ्लावर.
Checkout four is now closing. Please proceed to another checkout.